एरवी मिरवणूक म्हटलं की डिजिटल बँड किंवा डीजेचा प्रचंड आवाज, नको असलेली गाणी वाजवून त्यावर बेशिस्तपणे बेभान होऊन नाचणारी तरुणाई, महापुरुषांचे विचार पायी तुडवत असल्याचं चित्र शहरापासून ग्रामीण भागात देखील फोफावलं आहे. मात्र याला अपवाद ठरत आहे दरवर्षी साजरी होणारी शिऊर येथील महावीर जयंती. ना डीजेचा गोंगाट, ना डोळ्याला त्रासदायक ठरणारी लाइटिंग, ना गोंधळ. शांत आणि प्रसन्न उत्साही वातावरणात सकाळी शिऊर येथे भगवान महावीर यांच्या प्रतिमेची गावातून मिरवणूक काढत जयंती उत्सवात साजरी करण्यात आली. भगवान महावीर यांचा दोन हजार सहाशे तेविसावा जन्म कल्याणक महोत्सव शिऊर येथे आचार्य हेमसागर महाराज यांच्या सानिध्यात पार पडला. शनिवारी सायंकाळी आरती होऊन सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले, तर रविवारी सकाळी सात वाजता भगवान महावीर यांच्या प्रतिमेची पालखीसह गावातून मिरवणूक काढण्यात आली. महिलांच्या पिवळ्या रंगाच्या बांधणीच्या एकसारख्या परिधान केलेल्या साड्या, पुरुषांनी एकसारखा परिधान केलेला शुभ्र कुर्ता आणि डोक्यावर बांधणीच्या लाल रंगाच्या टोप्या यामुळे सर्व ग्रामस्थांचे लक्ष वेधून घेत होते. दरम्यान अश्वरूढ होऊन धर्मध्वज घेण्याचा मान कल्याणमलजी चुडीवाल यांना मिळाला. कुंभकलशाचा मान दर्शना सौरभ चुडीवाल यांना मिळाला. आचार्य हेमसागरजी महाराज यांचे पाद प्रक्षालन करण्याचा मान सुशीला राजकुमार चुडीवाल, सौधर्म इंद्र होण्याचा मान सौरभ पवनकुमार चुडीवाल यांना, तर पाळणा आणि आरतीचा मान शारदा आणि नम्रता गंगवाल यांना मिळाला होता. सकाळी अकरा वाजता अभिषेक होऊन जैन समाजाच्या वतीने ग्रामस्थांना महाप्रसाद देण्यात आला. दरम्यान आयोजित अमृता ब्लड सेंटरच्या माध्यमातून एकोणावीस दात्यांनी रक्तदान केले. सायंकाळी भगवान महावीर यांचा पाळणा आणि आरती होऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत कार्यकारी मंडळ, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध पदाधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन सकल जैन समाजाच्या वतीने करण्यात आले होते. शिऊर गाव हे मोठ्या लोकसंख्येचे गाव असून येथे सर्व महापुरुषांच्या जयंती उत्सव साजरा होतो. या निमित्ताने गावातून रात्री अकरा वाजेपर्यंत डीजे आणि डिजिटल बॅनरवर मिरवणुका काढल्या जातात. मात्र मागील काही महिन्यांपासून सायंकाळी निघणाऱ्या मिरवणुकीत बेशिस्तीचे प्रदर्शन होत आहे. त्यामुळे वादविवादाच्या घटना घडत आहेत. यातील काही घटना पोलीस ठाण्यापर्यंत गेल्या आहेत, तर काही परस्पर मिटवल्या गेल्या आहेत. यामुळे सायंकाळी मिरवणुका काढणे योग्य की अयोग्य, डीजे लावणे योग्य की अयोग्य असा सवाल सर्व स्तरातून उपस्थित केला जात आहे. मात्र दरवर्षी महावीर जयंती सकाळी निघणाऱ्या डीजेच्या विरहित मिरवणुकीने गावात आदर्श निर्माण करत आहे. Sanjay Pagare, M C N news, Shiur, Vaijapur.